अभिनेते upendra limaye यांचे आजवर अनेक सिनेमे गाजले, तर ते सध्या चर्चेत आले ते अॅनिमल या सिनेमामुळे. या सिनेमात त्यांनी फ्रेडी पाटील ही भूमिका साकारली. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करत तब्बल नऊशे कोटीहून अधिक गल्ला जमावला. कबीर सिंग फेम संदीप रेड्डी वांगाने या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. शस्त्रसाठा पुरवणाऱ्या डीलरची भूमिका उपेंद्र यांनी या सिनेमात साकारली. त्यांच्या भूमिकेचं कौतुक झालं. त्यांच्या बोलण्याची स्टाईल, डायलॉग्स प्रेक्षकांमध्ये फेमस झाले. सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओज व्हायरल झाले. तर आता अॅनिमल'नंतर ते मडगाव एक्सप्रेस या बॉलिवूड सिनेमात पुन्हा एकदा झळकणार आहेत. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर ही बातमी शेअर केली आहे. अभिनेता कुणाल खेमू लिखित दिग्दर्शित या सिनेमात अविनाश तिवारी, प्रतीक गांधी, दिव्येंदू यांच्या मुख्य भूमिका असणार आहेत. याचसोबत upendra limaye एका लक्षवेधी भूमिकेतून पुन्हा बॉलिवूड गाजवणार आहेत. येत्या बावीस मार्च दोन हजार चोवीसला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्ही upendra limaye यांना पुन्हा एकदा बॉलिवूड सिनेमात पाहण्यासाठी उत्सुक आहात काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.